शक्तिरूपेण संस्थितः. नमस्तस्यै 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 नमो नमः. स्त्रीला आदिशक्तीचं रूप मानलं जातं. ती दुर्गा आहे, ती लक्ष्मी आहे, ती सरस्वती आहे, ती काली आहे, तीच जिजाऊ, ती सावित्री, तीच कल्पना आणि तीच मेरीकोम आहे. तिची एक ना अनेक रूपं आहेत. रोज क्षणाक्षणाला ती नव्या रूपात जन्म घेते. ती आई आहे, ती ताई आहे, ती बहीण आहे, ती मावशी आहे, आजी, आत्या, सून, सासू, मैत्रीण, पत्नी आहे. मृत्यूसाठी असंख्य वाटा आहेत, पण जन्मासाठी मात्र एकच वाट आहे, ती म्हणजे आई. ती ती समजायला खूप अवघड आहे असं लोक म्हणतात. खरंय, म्हटलं तर समजायला ती अवघड आहे आणि म्हटलं तर खूप सोपी आहे. कारण ती प्रेमळ आहे तशीच खंबीर आहे, लाजरी अल्लड आहे तशीच तटस्थ आणि गंभीर आहे, भावनाशील आहे तशीच कठोरही आहे. एकाच वेळी ती अनेक रूपांमध्ये आपल्याला दिसते, म्हणूनच ती समजायला अवघड आहे. तिनं अनेक ठिकाणं पादाक्रांत केलेत आणि आकाशाला गवसणी घालणारी ती आज स्वयंसिद्ध आहे. पण हा पण मात्र आडवा येतोय. त्यावर मला एक पद्मा गोळेंची कविता आठवते. सीतेपुढे एकच ओढली रेषा लक्ष्मणाने, सीतेपुढे एकच ओढली रेषा लक्ष्मणाने, तिने ती ओलांडली आणि झाले रामायण, तिने ती ओलांडली आणि झाले रामायण. आमच्या पुढे मात्र दाही दिशा लक्ष्मण रेषा ओलांडाव्याच लागतात. रावणांना सामोरे जावेच लागते. एवढेच कमी असते, कुशीत घेत नाही भुई दुभंगून, कुशीत घेत नाही भुई दुभंगून. म्हणूनच तिचा प्रवास सहज सोपा मात्र अजिबात नाही बरं का. कधीच नव्हता, आजही नाही आणि कदाचित उद्याही नसेल. पण प्रत्येक प्रवासात खंबीर राहून जीवनाचा प्रत्येक क्षण भरभरून जगणारी ती. आज तिचा प्रवास आम्ही काही निवडक गाण्यांमधून उलगडतो आहोत. आमचा संवादिनी ग्रुप सादर करत आहे तिचा प्रवास.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. बाहुली होती खेळ खेळाया, बाहुली होती खेळ खेळाया, झाली मोठी मोहरे काया, झाली मोठी मोहरे काया, घमघमे सारा रंग जाईचा, घमघमे सारा रंग जाईचा. जन्म बाईचा
बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. चांदणचा हुल होती कोवळ्या पाऊली, चांदणचा हुल होती कोवळ्या पाऊली, माप मी ओलांडले अन दूर गेली भातुकली, माप मी ओलांडले अन दूर गेली भातुकली. खेळण्याचे.